नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीकडे मुंबई पुणे महामार्गावरनं जात असताना या ठिकाणी कुठल्या सूचना फलक नाही आहेत आणि दोन लाईन आहेत. दोन अवजड वाहनं जात असताना दुचाकी स्वारांचा जीव धोक्यात आहे. या ठिकाणी वारंवार अपघात होतात. नुकताच या ठिकाणी वडगावच्या दिशेने जात असताना अचानक दोन ज्येष्ठ नागरिक मध्ये आल्यामुळे ही स्कूटी बाजूला चिखलामुळे निसटली आणि निसटून या ठिकाणी पायाला गंभीर इजा झालेली आहे. असे अनेक अपघात होत आहे. महामार्गावर जी असणारी ही जी पट्टी आहे, ही पट्टी दोन पट्ट्या आहेत आणि ह्या दोन लेनमधनं ज्या वेळेस अवजड वाहनं जातात त्यावेळेस दुचाकी स्वाराला जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता नाही. या रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे, पण अद्यापही MSRDC आणि IRBकडनं उपाययोजना केल्या जात नाहीत. तर या ठिकाणी असणारं जे दुभाजक आहे, या दुभाजकाच्या ठिकाणी जे सूचना फलक पाहिजे किंवा दिशादर्शक फलक पाहिजे, तर असे कुठलेही दिशादर्शक फलक नाहीत. तर MSRDCच्या वतीनं या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात यावं. तर काही नागरिक आहेत, काय नाव? इथं रस्ता अरुंद आहे, त्यामुळे दुचाकी स्वारांना जात असताना जीव धोक्यात घालावा लागतो आणि आता नुकताच एक अपघात झालाय, काय सांगा?
माझं नाव सनी बोराडे. आता हा दुभाजक ठेवला इथं, कुठेही दिशादर्शक वगैरे काही, वारंवार ॲक्सिडेंट होतात. याची IRBने जरा दखल घेतली पाहिजे. वारंवार हा अपघात होतात इथं.
तर नागरिकांची मागणी आहे. काय सांगाल की या ठिकाणी जो अपघात झाला, इथं चिखल साठलेला आहे, दोन वाहनं जात असताना दुचाकी स्वाराला जाण्यासाठी रस्ता नाही आहे आणि याच ठिकाणी भीषण अपघात झालेत, काय प्रशासनाला सांगाल?
नमस्कार, मी सुशील शिंदे. तसं पाहायला गेलं तर इथं सूचना फलक पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा एक प्रकारे मृत्यूचा सापळा झालेला आहे हा रोड. म्हणजे हे इथं सूचना फलक नाही आहे, आजूबाजूला चिखल आहे. ही परिस्थिती खूप भयानक आणि भयंकर परिस्थिती आहे. आत्ताच एक महिला इथं अपघातामध्ये तिचा पाय मोडलेला आहे.
तर हा रस्ता अरुंद आहे, रस्ता रुंद केला पाहिजे, कारण अवजड वाहनं जात असताना दुचाकी स्वाराला एकतर या ठिकाणी येऊन त्याची गाडी स्लिप होती आणि इथं गंभीर जखमी होण्याच्या घटना घडत आहेत. तर बघूयात MSRDC काय पावलं उचलते. नागरिकांची या ठिकाणी मागणी आहे की या ठिकाणी रस्ता रुंद झाला पाहिजे आणि दिशादर्शक गतीचे फलक पाहिजे. गतीचे फलक नाही आणि दिशादर्शक फलक नाही, यामुळं दुचाकी या बाजूच्या कठड्याला धडकून पडल्याने त्या दुचाकीवर असलेल्या महिलेचा पायाला गंभीर जखम झालेली आहे. तर MSRDC काय निर्णय घेते याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.